आकाशवाणी MUMBAI. सुनील कांबळे प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. मनमाड धुळे इंदूर रेल्वेमार्गाला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. पाच वर्षात पूर्ण करण्याचं सरकारचं उद्दिष्ट. शेतीमध्ये नवतंत्रज्ञान आणणं, कृषी शिक्षण, कृषी विज्ञान केंद्रांच्या आधुनिकीकरणासाठी सुमारे चौदा हजार कोटी रुपयांच्या सात योजनांनाही केंद्र सरकारची मान्यता. कार्यप्रणालीत बदल करून तंत्रज्ञानाचा अधिकाधिक वापर करण्याचं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचं वारणानगरमधून सहकारी संस्थांना आवाहन. पॅरिस पॅरालिम्पिकमध्ये नितेश कुमारला सुवर्ण तर योगेश कथुनिया याला रौप्य पदक. आणि राज्यात विविध ठिकाणी झालेल्या पावसात चार जणांचा मृत्यू, सतरा जण जखमी. केंद्रीय मंत्रिमंडळानं आज बहुप्रतीक्षित मनमाड धुळे इंदूर रेल्वेमार्गाला मंजुरी दिली. या तीनशे नऊ किलोमीटर लांबीच्या रेल्वेमार्गासाठी अठरा हजार छत्तीस कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. येत्या पाच वर्षात हा प्रकल्प पूर्ण होईल, असं रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी सांगितलं. नवी दिल्लीत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळाची आज बैठक झाली. MAHARASHTRA तले दोन आणि मध्य प्रदेशातले चार जिल्हे यातून जोडले जाणार आहेत. या मार्गावर तीस रेल्वे स्थानकं असतील. यामुळे एक हजार गावांना आणि तीस लाख नागरिकांना याचा फायदा होईल, असं वैष्णव म्हणाले. यामुळे उत्तर MAHARASHTRA तल्या कांदा उत्पादक जिल्ह्यांना आणि मध्य प्रदेशातल्या भरडधान्य उत्पादक जिल्ह्यांना फायदा होईल, असं रेल्वेमंत्र्यांनी सांगितलं. या रेल्वेमार्गासाठी पावसाळी अधिवेशनात रेल्वेमंत्र्यांना पत्र दिलं होतं. आता याला मंजुरी मिळाल्याबद्दल धुळ्याच्या खासदार शोभा बच्छाव यांनी केंद्र सरकारचे आभार मानले आहेत. धुळेकर नागरिकही या निर्णयाबद्दल आनंद व्यक्त करत आहेत. शेतकऱ्यांसाठीच्या तेरा हजार नऊशे सहासष्ट कोटी रुपयांच्या सात योजनांनाही केंद्रीय मंत्रिमंडळानं आज मंजुरी दिली. त्यात डिजिटल कृषी मिशन, कृषी विज्ञानाद्वारे खाद्य आणि पोषणमूल्य जतनाचा समावेश आहे. यामुळे कृषी क्षेत्रात अनेक नवनवीन तंत्रज्ञान उपलब्ध होणार आहे. कृषी क्षेत्रातलं शिक्षण व्यवस्था बळकट करण्यासाठी दोन हजार कोटींहून अधिक रकमेच्या निधीलाही मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. जनावरांचं प्रजनन आणि आरोग्य, फलोत्पादन, कृषी विज्ञान केंद्रांचं आधुनिकीकरण आणि नैसर्गिक साधनसंपत्तीच्या व्यवस्थापनासाठीच्या विविध योजनांना मंत्रिमंडळानं आज मंजुरी दिली. मंत्रिमंडळानं आज गुजरातमधल्या साणंदमध्ये एक सेमीकंडक्टर प्रकल्प उभा करायलाही मंजुरी दिली. सहकारी संस्थांनी कार्यप्रणालीत बदल करावेत, तंत्रज्ञानाचा अधिकाधिक वापर करावा, असं आवाहन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज केलं. कोल्हापूरच्या वारणानगर इथं श्री वारणा महिला सहकारी गटाच्या सुवर्णमहोत्सवी कार्यक्रमात त्या बोलत होत्या. श्री वारणा महिला सहकारी विविध उद्योग समूहाचा सुवर्णमहोत्सवी सोहळा आणि वारणा विद्यापीठाचं उद्घाटन राष्ट्रपतींच्या हस्ते झालं. सहकार क्षेत्राच्या संपूर्ण क्षमतेचा वापर अद्याप झालेला नाही. या संस्थांनी व्यवस्थापनात अचूकता आणावी, यासाठी अधिकाधिक युवांना या क्षेत्राशी जोडून घ्यावं, असं त्यांनी सुचवलं.
महिला हा समाजाचा महत्त्वाचा भाग असून त्यांची उपेक्षा करून समाजाचा विकास साधता येत नाही, असं राष्ट्रपती म्हणाल्या. विकासात जोवर महिलांची भागीदारी वाढणार नाही तोवर विकास होणार नाही, हे सहा दशकांपूर्वी तात्यासाहेब कोरे यांनी जाणलं होतं. त्यांना पद्म पुरस्कार मिळाला पाहिजे यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. वारणा आणि परिसरातली नवी पिढी आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत सन्मानाचं स्थान निर्माण करेल, अशी ग्वाही विनय कोरे यांनी यावेळी दिली. यावेळी MAHARASHTRA चे राज्यपाल सी पी राधाकृष्णन, केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे, उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. दोन हजार तेवीसमधल्या खरीप हंगामादरम्यान कापूस आणि सोयाबीनची लागवड केलेल्या शेतकऱ्यांसाठी राज्य शासनानं सुमारे चार हजार एकशे चौऱ्याण्णव कोटी रुपयांचं अर्थसहाय्य मंजूर केलं आहे. हे अर्थसहाय्य शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट जमा केलं जाणार असून या वर्गवारीची सुरुवात दहा सप्टेंबरपासून केली जाणार आहे, अशी माहिती कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी दिली. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेत आतापर्यंत राज्यात एक लाख दहा हजार प्रशिक्षणार्थींना रुजू होण्याचे आदेश दिले आहेत. यापैकी साठ हजाराहून अधिक युवा राज्यातल्या खाजगी तसंच शासकीय संस्थांमध्ये प्रशिक्षणासाठी रुजू झाले आहेत, अशी माहिती कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी आज दिली. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. पॅरिस पॅरालिम्पिकमध्ये भारताला आज एक सुवर्ण आणि एक रौप्य पदक मिळालं. बॅडमिंटनपटू नितीश कुमार यानं ब्रिटनच्या डॅनियल बेथेल याचा एकवीस चौदा, अठरा एकवीस, तेवीस एकवीस असा पराभव करून सुवर्णपदकावर नाव कोरलं आणि भारताची पदकसंख्या नऊवर नेली. तत्पूर्वी भालाफेकपटू योगेश कथुनिया यानं रौप्य पदक पटकावलं. राज्याच्या विविध भागात पावसानं जोर धरला आहे. मराठवाड्यात हिंगोली, जालना आणि परभणीत काल रात्री जोरदार पाऊस झालाय. अतिवृष्टीत चार लोकांना प्राण गमवावे लागले असून सतरा जण जखमी झाले आहेत. अठ्ठ्याऐंशी जनावरं या अतिवृष्टीत दगावली आहेत. एकशे साठ कच्च्या घरांची पडझड झाली आहे. मराठवाड्यातल्या विविध जिल्ह्यांमध्ये झालेल्या अतिवृष्टीचा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आढावा घेतला असून शेतीसह इतरही नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून प्रशासनानं त्वरित मदत करावी असे निर्देश दिले आहेत. नांदेड जिल्ह्यात एसडीआरएफचं पथक तैनात केलं आहे. जायकवाडी धरण अठ्ठ्याऐंशी टक्के भरलं आहे. संततधार पावसामुळे विष्णुपुरी धरणाचे अकरा दरवाजे उघडले आहेत. जालना जिल्ह्यात घनसावंगी तालुक्यात एका शेतकऱ्याचा बुडून मृत्यू झाला. अंबड तालुक्यात शिराढोणवाडी इथं पावसामुळे घराची भिंत कोसळून तीन जण गंभीररित्या जखमी झाले, तर एकाला किरकोळ दुखापत झाली.
परभणी जिल्ह्यात करापरा नदीला पूर आल्यानं जिंतूर तालुक्यातल्या अनेक गावांना पुराचा वेढा बसला आहे. परभणी जिंतूर महामार्गावरची वाहतूक बंद झाली आहे. सेलू इथं पूरस्थिती हाताळण्यासाठी लष्कराला पाचारण केलं आहे. साठ सैनिक आणि वैद्यकीय पथकं बचावकार्य करत आहेत. गोदावरी नदीकाठच्या रहिवाशांना सावधानतेचा इशारा जिल्हा प्रशासनानं दिला आहे. हिंगोली जिल्ह्यात कयाधू नदीला महापूर आला आहे. यामध्ये दहा ते पंधरा गावांमधल्या शेतांमध्ये पुराचं पाणी घुसल्यानं शेतात राहणारे मजूर अडकले आहेत. कळमनुरी तालुक्यातल्या देवजना गावातल्या शिवारात पंधरा ते वीस मजूर पुराच्या पाण्यात अडकले आहेत. वसमत ते उमरफाटा मार्गावर कयाधू नदीवरच्या पुलाचा काही भाग तुटल्यानं या मार्गावरची वाहतूक धोकादायक झाली आहे. राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाची पथकं बचावकार्य करत आहेत. लातूर जिल्ह्यातल्या दहापैकी सहा तालुक्यांमध्ये अतिवृष्टीची नोंद झाली आहे. बीड जिल्ह्यात आज सकाळी ब्याण्णव मिलीमीटर इतका पाऊस झाला. एकूण बासष्ट महसूल मंडळात अतिवृष्टीची नोंद झाली असून त्यापैकी पस्तीस महसुली मंडळांमध्ये शंभर मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झाली आहे. सोलापूर शहर आणि जिल्ह्यात गेले दोन दिवस सातत्यानं पाऊस पडत असून शेतात पाणी शिरलं आहे. हवामान विभागानं येत्या चोवीस तासांसाठी धुळे, नंदुरबार, परभणी, हिंगोली आणि नांदेड या जिल्ह्यांना रेड अलर्ट दिला आहे. जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, अकोला आणि यवतमाळ या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट दिला आहे. बैलांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आज राज्यभरात बैलपोळा उत्साहात साजरा करण्यात आला. या सणाचा एक भाग म्हणून परभणीच्या विविध भागातल्या बैलांना सजवण्यात आलं होतं. त्यांची पूजा करून तसंच नैवेद्य दाखवून त्यांची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. हिंगोली जिल्ह्यातही भर पावसात बैलांना रंगरंगोटी करून त्यांची पूजा करण्यात आली. सध्याच्या आधुनिक यंत्रयुगात बैलांची संख्या रोडावल्यामुळे बुलढाणा जिल्ह्यात आज बैलपोळ्याऐवजी ट्रॅक्टर पोळा साजरा करण्यात आला. याप्रसंगी सुमारे दीडशे ते दोनशे ट्रॅक्टरांची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. जेजुरीमध्ये आज सोमवती अमावस्येनिमित्त भरलेल्या खंडोबा यात्रेत राज्यभरातून लाखो भाविक आले होते. दुपारी एक वाजता पालखी सोहळा कऱ्हा स्नानासाठी मार्गस्थ झाला. यानंतर बंदुकीच्या फैरी झाडत सोहळ्याला सलामी देण्यात आली. स्मिता वत्स शर्मा यांना आज भारत सरकारच्या माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या पश्चिम विभागाच्या महासंचालक पदाचा कार्यभार स्वीकारला. यापूर्वी त्या अतिरिक्त महासंचालक म्हणून कार्यरत होत्या. ठळक बातम्या पुन्हा एकदा. मनमाड धुळे इंदूर रेल्वे मार्गाला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. पाच वर्षात पूर्ण करण्याचं सरकारचं उद्दिष्ट. शेतीमध्ये नवतंत्रज्ञान आणणं, कृषी शिक्षण, कृषी विज्ञान केंद्रांच्या आधुनिकीकरणासाठी सुमारे चौदा हजार कोटी रुपयांच्या सात योजनांनाही केंद्र सरकारची मान्यता. कार्यप्रणालीत बदल करून तंत्रज्ञानाचा अधिकाधिक वापर करण्याचं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचं वारणानगरमधून सहकारी संस्थांना आवाहन. पॅरिस पॅरालिम्पिकमध्ये नितेश कुमारला सुवर्ण तर योगेश कथुनिया याला रौप्य पदक. आणि राज्यात विविध ठिकाणी झालेल्या पावसात चार जणांचा मृत्यू, सतरा जण जखमी.
याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.